पाऊस सुरू असताना एक सुंदर मुलगी घरी आली. तिला बघून मला घामच फुटला. पाऊस रात्रभर सुरू होता. ती पण रात्रभर माझ्या घरीच राहिली. पावसामुळे लाईट गेली. रात्री अंधारातच असं काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ही कथा तेव्हाची आहे जेव्हा मी एकटाच माझ्या नवीन घरात राहत होतो. तेव्हा नुकताच पाऊस सुरू झाला होता. संध्याकाळची वेळ होती. एक मुलगी माझ्या घरासमोर उभी असते. पाऊस जोरात सुरू होतो. ती माझ्या घरामध्ये येते. ती एवढी सुंदर होती की तिला बघून मला घामच फुटतो. पाऊस रात्रभर सुरू असतो आणि ती रात्री माझ्या घरीच थांबते. रात्री मग मी तिच्यासोबत. तर चला कथेला सुरुवात करूया. माझे नाव सूर्या. गावापासून थोडे अंतरावर मी एक नवीन घर घेतले आणि तिथे मी एकटाच राहत होतो, कारण घरून मला येणं जाणं शक्य नव्हतं. माझा एक स्टुडिओ आहे आणि माझ्या राहत्या घरापासून दूर अंतरावर आहे. मी अगोदर घरून येत जात असे, पण खूप परेशानी होत होती. मग मी ठरवलं की स्टुडिओच्या आसपास एक नवीन घर घेऊन टाकावे. मी लगेच नवीन घर घेतले आणि स्टुडिओच्या जवळच मला घर भेटले. आता घरचे लोक काही माझ्यासोबत राहू शकत नव्हते, त्यामुळे मी आता नवीन घरामध्ये एकटाच राहू लागलो. मी आता जास्त वेळ स्टुडिओलाच असायचो. रविवारी मी स्टुडिओ बंद ठेवत असे आणि एक दिवस फिरायला जात होतो. मी रविवारी फक्त फिरण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी ठेवला होता. थोडा वेळ घरी जाऊन घरच्यांना भेटून पण येत असे. एका रविवारी मी बाहेरून आलो. हलका पाऊस सुरू झाला. मी नवीन घराकडे लवकर पोहोचलो. पाऊस जास्त सुरू होण्यापूर्वी घरी आल्यावर मी आता खिडकी उघडी करून मस्त पावसाचा आनंद घेत होतो. पाऊस हळूहळू आता जोर धरत होता. एक मुलगी माझ्या घरासमोर उभी होती. तिचा चेहरा मला दिसत नव्हता. मी तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि मी आता घरामध्ये बाकी कामाला लागलो. पाऊस आता जोरात सुरू झाला होता आणि अंधार पण पडला होता. थोड्या वेळाने माझ्या घराची बेल वाजली. मी विचार केला की आता एवढ्या पावसात कोण आलं असेल. मी दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला, मला समोर एक अशी सुंदर मुलगी दिसली. एकदम तिचा चेहरा चमकत होता आणि तिने पांढरा ड्रेस घातलेला होता. पांढऱ्या ड्रेसमध्ये तर तिचा सुंदर चेहरा आणखीनच सुंदर दिसत होता.
ती थोडी थोडी ओली झाली होती. तिला बघून तर मला घामच फुटला, कारण एवढी सुंदर मुलगी मी एवढ्या जवळून बघतो. ती जेवढी सुंदर होती तिचा आवाज पण तेवढाच सुंदर. ती मला म्हणाली, बाहेर खूप जोरात पाऊस सुरू आहे, मी थोडं थांबवू शकते का इथे? मी तर लगेच तिला म्हणालो, हो का नाही, या आतमध्ये. ती आतमध्ये आली. मी तिला टॉवेल दिला. ती केस वगैरे टॉवेलने पुसू लागली. मी तिला निहारू लागलो आणि एकटक तिच्याकडे बघत मनातच माझं माझ्याशी बोलणं सुरू झालं. मी तर माझ्या मनाशीच बोलू लागलो, किती सुंदर दिसते यार ही, हिचं नाव काय असेल आणि एवढी सुंदर मुलगी एकटीच कशी काय फिरते? ती मला म्हणाली, तुम्ही एकटे राहता का इथे? मी म्हणालो, हो मी एकटाच राहतो, माझे नाव सूर्या, माझा स्टुडिओ आहे इथे बाजूला. ती म्हणाली, तो तुमचा स्टुडिओ आहे? मी नेहा. ॲक्च्युली मी स्टुडिओमध्येच आले, मी मॉडेलिंग सुरू केली आहे आणि मला काही फोटोज पाहिजे होते. बरं मग कधी पाहिजे फोटोज? मी तिला म्हणालो. उद्या येईल मी सकाळी, पाऊस थांबला तर. मी आता निघेल. मी म्हणालो, बरं ठीक आहे. ती माझ्यासमोर खुर्चीवर बसलेली होती. मी तर तिला पूर्ण निहारत होतो. 10-15 मिनिटे एकदम शांतता होती. मी तिला बघायचो, तिने माझ्याकडे बघितले तर मी खाली बघायचो. कधी कधी आमची नजर मिळायची. थोड्या वेळाने तर पाऊस खूपच जोरात सुरू झाला आणि वेळ पण खूप झाली होती. एकदम अंधार पडलेला आणि विजेचा कडकडाट सुरू होता. ती घाबरून माझ्याजवळ आली आणि म्हणाली, मला विजेची भीती वाटते. पाऊस तर खूपच जोरात सुरू झाला होता. मी तिला म्हणालो, आता घरी कसं जाणार तू? पाऊस तर बंद होणार नाही असं दिसत आहे. ती म्हणाली, तेच ना, मला समजत नाही आता काय करावं. मी जर आज रात्री इथे थांबले तर चालेल का? तिचं असं ऐकून तर मी मनातून एवढा खुश झालो की काय सांगू. मी तिला म्हणालो, चालेल, पण घरी कोणी विचारेल ना की कुठे आहे? ती म्हणाली, मी बाहेरच राहते, माझं गाव दूर आहे आणि मी इकडे मॉडेलिंगसाठी राहते. मग तर काही प्रॉब्लेम नव्हता. तिचे कपडे थोडे ओले होते. तिला मी कपडे बदलायला सांगितले. ती माझ्या बेडरूममध्ये गेली आणि कपडे बदलत होती. मी तिच्यासाठी गरम कॉफी घेऊन बेडरूममध्ये गेलो.
तिचे कपडे अजून बदलणे झाले नव्हते आणि मी लगेच गेलो. आणि नंतर असे काही झाले की मी तर तिला असे बघून मला जणू मी स्वप्नात आहे की काय असे वाटत होते. ती काहीतरी बोलत होती पण माझे ध्यान फक्त. ती जोरात बोलली आणि मी ध्यानावर आलो. ती म्हणाली, मी केव्हापासून बोलते की थोडं तिकडे जा, मला कपडे बदलायचे आहे आणि तुम्ही तर इथेच थांबून सर्व काही. तिने माझ्या जवळची कॉफी घेतली आणि ती खुर्चीवर जाऊन बसली. मी तिकडे गेलो आणि तिला म्हणालो, माफ करा पण मी तसं काही बघून एकदम भानावर नव्हतो. ती म्हणाली, बरं बरं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि तेवढ्यात लाईट जाते. ती घाबरून मला मिठी मारते आणि बोलते, मला अंधाराची खूप भीती वाटते, प्लीज मला एकटं सोडू नका. मी तिला म्हणालो, मी मेणबत्ती वगैरे लावतो आणि थोडा उजेड करतो. तिने तर मला सोडलेच नाही. आणि तसेच मी तिला बेडरूममध्ये घेऊन गेलो आणि मग अंधारातच जे काही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.